लाल कास्टूम परिधान केलेला
मॅट क्रमांक एक वर
वैभव पाटील कोल्हापूर विजयी झालेला आहे. अभिनंदन पैलवान.
उद्योजक सन्माननीय प्रीतम शेठ नवलानी यांचंही मनपूर्वक स्वागत.
संकेत सातारकर अहिल्यानगर लाल कास्टूम, हर्षवर्धन गजमल छत्रपती संभाजीनगर निळा कास्टूम. चला पैलवान.
मयूर दगडे ब्ल्यू कास्टूम पुणे शहर.
संपूर्ण भारत देशातून आलेल्या पत्रकार बांधवांचे नवी दिल्ली इथून इंग्लिश हिंदी चॅनलचे सुद्धा पत्रकार उपस्थित झालेले आहेत. त्या सर्व पत्रकारांचे आपल्या अहिल्यानगरी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
संकेत हातवरकर, संकेत हर्षवर्धन.
मॅट क्रमांक एक वरती त्रिमूर्ती शिक्षण संकुलाचे संचालक साहेबरावजी घाडगे साहेब, सुनीलजी कोतकर, अविनाश तात्या घुले, अरविंदजी शिंदे सर, जालिंदरजी कोतकर साहेब या सर्व उपस्थित मान्यवरांनी कुस्ती लावलेली आहे. त्या सगळ्या मान्यवरांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
पंचांना पाणी द्यायचं काम करायचं आयोजकांना विनंती आहे.
सन्माननीय भागवतजी कुलकर्णी, माननीय भागवतजी कुरधने साहेबांचं हार्दिक स्वागत करतो. पैलवान ज्ञानेश्वरजी भगत, राष्ट्रवादी विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष वैभवजी ढाकणे यांचंही या उद्घाटन समारंभानिमित्त आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत. मदने सर, इकडची कुस्ती लावायला का?
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर Akash Ghodke Ahilyanagar red costume, Yasin Shaikh Buldhana blue costume.
माथी आखाडा दोन वर चालू कुस्तीनंतर अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर लाल फीत विरुद्ध जिग्नेश खरे यवतमाळ निळे फीत आपण तयार राहायचं.
या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने आपल्या अहिल्यानगर पोलीस दलाचे प्रमुख अर्थात जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय राकेशजी ओला साहेब उपस्थित झालेले आहेत.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्ती संपल्यानंतर
मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
राकेशजी ओला, जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर पोलीस दल,
सतीश मानकोटे पुणे जिल्हा लाल कास्टूम, निनाद बडरे सांगली निळा कास्टूम, तुषार जाधव यवतमाळ लाल कास्टूम, दिनेश काकडे मुंबई उपनगर निळा कास्टूम तयार राहायचे.
मनपूर्वक आपलं स्वागत. कलेक्टर साहेब, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारसकर, उद्योजक प्रशांतजी निमसे साहेब, राष्ट्रवादी युवक आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतनजी क्षीरसागर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस दलामध्ये आपल्या
माती आखाडा क्रमांक एक वरती या कुस्तीनंतर कुस्ती होईल गणेश गडरी जळगाव लालपट्टी
कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस अधीक्षक राकेशजी ओला साहेब आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय प्रतापजी दराडे सर,
विरुद्ध हर्षवर्धन पठाडे अहिल्यानगर निळेपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कास्टूम धारण केलेला अमित कुलाळ पुणे जिल्हा हा विजयी.
स्थायी समितीचे सभापती गणेश भाऊ कवडे यांचे या उद्घाटन समारंभानिमित्त हार्दिक स्वागत.
अभिनंदन पैलवान. चला अफरोज शेख छत्रपती संभाजीनगर लाल फीत आत या, जिग्नेश अडे यवतमाळ ब्लू फीत आत या.
पैलवान गणेश भाऊ कवडे स्थायी समितीचे सभापती उपस्थित झालेले आहेत.